नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सुवासिनींची ओटी भरण्याची आपल्याकडे परंपरा आहे. त्यात खणा नारळाबरोबर कोणतेही फळ द्यावं पण केळी देऊ नये असं म्हणतात. पण का? यामागे काय शास्त्र आहे, चला जाणून घेऊया. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनीला संतती प्राप्ती व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. अशावेळी खण म्हणजे ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ, हळद कुंकू, सुपारी, खारीक, बदाम, पैसे आणि फळं दिली जातात. मात्र त्यात केळाचा समावेश नसतो. आता ओटीमध्ये केळी न देण्याचं कारण काय, तर ज्योतिष अभ्यासक सांगतात, महाराष्ट्रातच नाही तर भारतात सर्वत्र ओटी भरताना केळी दिली जात नाही. कारण केळाच्या झाडाला एकदाच केळांचा घड लागतो, मात्र पुन्हा केळी येत नाही. आलीच तरी ती चांगल्या प्रतीची नसतात. ओटीचा संबंध हा नवनिर्मितीसाठी असल्यामुळे केळी ओटीत भरणं निषिद्ध मानलं जातं. पूर्वीच्या प्रथेनुसार कूस पुन्हा पुन्हा उजवावी यासाठी इतर कोणतेही फळ द्यावं पण केळी देऊ नये असा विचार त्यामागे रूढ झाला. आता ओटी म्हणजे नाभीखालचं पोट, जिथे स्त्रियांचं गर्भाशय असतं तो भाग, यालाच ओटीपोट असेही म्हणतात. ज्याप्रमाणे मातीमध्ये नवनिर्मितीचे सामर्थ्य असते त्याप्रमाणे स्त्रियांच्या ओटीत म्हणजे तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचे, वंशवृद्धीचे सामर्थ्य असते. म्हणूनच केवळ विवाहित स्त्रियांची ओटी भरली जाते. स्त्री जीवनातील हा महत्त्वाचा विषय आहे. विवाहित स्त्रीची कूस उजळावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचं मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केलं जातं. एका अर्थाने हा स्त्रीच्या मातृत्वाचा, तिच्या सर्जनशीलतेचा आपल्या संस्कृतीने केलेला गौरव मानला जातो. ओटी भरण्याची पद्धत लग्न समारंभातील फलशोभनाच्या विधीतही होते. ग्रामीण भागात याला फळ भरणं असंही म्हणतात. त्याचबरोबर लग्नानंतर गर्भाधान विधी यातही ओटी भरली जाते. एकंदरीतच मातृत्व प्राप्तीचा आशीर्वाद हा प्रतिकात्मक अर्थ या पद्धतीमागे आहे. माहेराहून सासरी जाणाऱ्या मुलीची ओटी भरली जाते. ओटी भरण्यासाठी हळद, कुंकू, श्रीफळ, सुपारी, खोबरे, फळ, फळे, हळकुंड, अक्षदा, 5 प्रकारची फळं इत्यादी साधनसामग्री वापरली जाते. नवविवाहित असेल तर या पद्धतीला खूप महत्त्व आहे. 5 सुवासिनी तिची ओटी भरतात. एक एक स्त्री पुढे येऊन तिच्या पदरात ओटीच्या वस्तू टाकतात. कालांतराने यथोचित संतती प्राप्त झाल्यावर जितक्या सुवासिनी उपलब्ध असतील त्या ओटी भरतात. ऋतुमास चालू असेपर्यंत ही पद्धत महत्त्वाची मानली गेली आहे. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्यांनाही प्रतिकात्मक अर्थ आहे. या वस्तू मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षता, विघ्न, विघ्ननिवारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी आहेत. प्राचीन काळापासून ते आजच्या या आधुनिक काळातही ही रूढी अजूनही समाजजीवनात पाळली जाते. यावरूनच या विधीचं महत्त्व लक्षात येतं. एवढंच नाही तर केळी हे एक असं फळ आहे ज्याचं झाड एकदाच फळं देतं. फळ दिल्यानंतर ते फळ कापून टाकलं फळ दिल्यानंतर ते झाड कापून टाकलं जातं, कारण त्यातून पुन्हा नवीन निर्मिती होत नाही. यामुळे आध्यात्मिक दृष्टिकोनातून असं मानलं जातं की ओटीमध्ये केळी देणं म्हणजे एकच अपत्य किंवा मर्यादित सौभाग्य याचा आशीर्वाद देण्यासारखं आहे. ओटी भरण्याचा उद्देश हा अनेक अपत्यांचं सतत वाढणाऱ्या सौभाग्याचा आणि समृद्धीचा आशीर्वाद देणं आहे. त्यामुळे केळीऐवजी डाळिंब, सफरचंद, संत्री यासारखी फळं दिली जातात, जी सतत वाढ आणि विपुलता दर्शवितात. आणि ओटीचा संबंध हा नवनिर्मितीसाठी असल्यामुळे केळी ओटीत भरणं निषिद्ध मानलं जातं. पूर्वीच्या प्रथेनुसार कूस पुन्हा पुन्हा उजवावी यासाठीच इतर कोणतेही फळ द्यावं, पण केळी देऊ नये, असा विचार त्यामागे रूढ झाला असं सांगितलं जातं. याचबरोबर केळी बहुतेकदा मोठे आणि जड असतात. ओटीमध्ये ठेवल्यास ते इतर नाजूक वस्तूंवर दबाव टाकू शकते, ज्यामुळे ओटीचं सौंदर्य आणि व्यवस्थाही बिघडवू शकते. त्यामुळे डाळिंब, संत्री यासारखी गोल आणि टिकाऊ फळं निवडली जातात, जी व्यवस्थित बसतात आणि ओटीचं सौंदर्यही वाढवतात. याशिवाय केळीचे जैविक गुणधर्मही यामध्ये महत्त्वाचे आहेत. केळी इथिलीन वायू सोडते, जे इतर फळांना लवकर पिकवतो. जर ओटीमध्ये केळी ठेवली तर इतर फळंही लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे परंपरेने केळी टाकली जाते, जेणेकरून ओटीतील सर्व वस्तू ताज्या आणि शुभ राहतील. आता तुम्हाला काय वाटतं, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन एकमेकांना पूरक आहेत की नाही? आध्यात्मिक दृष्टिकोन आपल्याला परंपरेचा सखोल अर्थ आणि भावना समजावतो, तर वैज्ञानिक दृष्टिकोन त्यामागचं तर्कसंगत कारण सांगतो. आपली भारतीय संस्कृती ही नेहमीच ह्या दोन्हींचा सुंदर मेळ घालणारी आहे. केळी न घेण्यामागे आध्यात्मिकदृष्ट्या सौभाग्य आणि विपुलतेचा विचार आहे, तर वैज्ञानिकदृष्ट्या वैवाहिक आणि शुद्धतेचा विचार आहे. दोन्ही दृष्टिकोन आपल्याला एकच गोष्ट सांगतात, आपल्या परंपरा केवळ रूढी नाही, तर त्यामागे खूप विचार आणि काळजीही आहे. धन्यवाद.